या सभेसाठी आपण सगळे इकडे उपस्थित आहात. मला काही दिवसापूर्वी या सभेसाठी आमंत्रण मिळालं आणि तेव्हा राणे इथे कशाला पाहिजे त्याचा अंदाज मला थोडा आला होता, कारण का मागच्या वर्ष दीड वर्षापासून या आमदारीची सगळी नाटकं मी बाहेर काढतोय. हा फक्त केसाचा टोप बदलून गोंडस दिसतो, गोंडस नाही. हा किती मोठा चांडाल आहे ते मागच्या 8 महिन्यापासून मी लोकांना सांगतोय, ते लोकांना पटतंय. या गोष्टीचा मला आनंद आहे. आणि तो आमदार कसाही दिसावा कसाही बोलावा, मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. पण ज्या भागाचा तू आमदार आहेस, जिथे जिथे मी चाललोय तिथे प्रमुख मागणी काय तर पाण्याची. आपण 21व्या शतकात राहतो, लक्षात ठेवा, 21व्या शतकात अजूनही आपण पाणी मागतोय. सरासरी 4000 मिलीमीटर कोकणामध्ये पाऊस पडतो, आपल्या जिल्ह्यात पाऊस पडतो. किती वर्षापासून हा आमदार आहे? बाजूला नगरपालिका आहे. मला आताच कुमार शेट्टे साहेब सांगत होते 5 किलोमीटरवर ग्रामपंचायत असेल तर पाणी देता येतं, का दिलंच नाही साल्या? आज संपूर्ण सत्ता त्यांच्याकडे आहे, इकडची संपूर्ण सत्ता त्यांच्याकडे आहे. पण जर सगळं काय तुम्हाला देऊन टाकलं एक झटक्यात तर हे डांबर चोरणार कुठून? यांचं घर चालणार कसं? हे बाहेरच्या पटवणार कशा? सांगतात नीलेश राणेकडे ग्रामपंचायती किती? ही कुंवरगाव पहिली असेल, लक्षात ठेव. म्हणजे बघा प्रचार कुठे काय चाललाय, दमदाटी देत चाललंय. मागच्या 8-9 महिन्यापासून मी बघत होतो नाटक. नडले कोणाशी? राणेंशी. ते ठाकरे थकले, सामंत उगवले.
हा काय उगवतोय म्हणा, हा विजलेलाच आहे पहिल्यापासून. माझं म्हणणं फक्त एवढंच होतं की जो रत्नागिरीच्या विकासाचा पैसा आहे, जो रत्नागिरीचा पैसा आहे तो रत्नागिरीला मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी वाटेल ती किंमत मोजली तरी चालेल. आम्ही काय राजकारणासाठी राजकारणात आलेलो नाही, काहीतरी समाजासाठी चांगलं करावं. ज्या कोकणातल्या मातीने आमच्या घराला मुख्यमंत्री पद दिलं त्या जनतेसाठी काहीतरी करावं म्हणून आम्ही राजकारणात आलो. तुझ्यासारखे डांबर चोरी करायला नाही आलो राजकारणात. अरे झालं खानदानी माणूस आहे, तुझ्यासारखे 10 सामंत विकत घेईल. तू काय ग्रामपंचायतीचा आम्हाला शिकवतो काय? तू रत्नागिरीत राहून पुण्याची पटवलीस ना, मग आम्ही डायरेक्ट खासदार का नाही होऊ शकत? पण या लोकांना तुम्हाला तिथेच ठेवायचं. कधी शेड पाडतील, मग सर्व सर्व करतील, परत शेड उभी करतील. खर्च तुझा बाप देणार, तो ग्रामपंचायतीचा पैसा आहे. एकदा शेड पाडली, परत उभी केली, नुकसान कोणाचं झालं? ग्रामपंचायतीचं झालं. आणि दमदाटीत होत आहे लोकांना. मला नीलेश लाड यांचं भाषण आवडलं, रोखटोक आपल्याच सारखं एकदम. आज नीलेश राणे इकडे आलाय, 24 तारखेपर्यंत इकडेच आहे. कोणाची हिंमत असेल मला बघायचं आहे. आणि आलास तर 25 तारीख निलेश राणेची लक्षात ठेव. जागेवरच बंदोबस्त करणार. त्यांचे असतील इकडे पण आजूबाजूला सगळे कोणतरी नीलेश राणे काय म्हणतोय, किती कपडे फाडतोय, हे लांबूनच फक्त वार करणार, जवळ याची कोणाची हिंमत नाही.
मी जरा मीटिंगला आहे मी जरा ऐकलं का?
7:45 वाजले वाटतं, ते कळलं मला. दादागिरी आमच्या माणसावर आले, त्यांचं काय झालं ते आता निलेश लाडाने त्यांच्या भाषणात सांगितलं. माझा वैयक्तिक कोणाबरोबर वाकडं ना, या उदय सामंत बरोबर मी काम केलेला एक कार्यकर्ता आहे, त्यांचा नाही, मी माझ्या साहेबांचा कार्यकर्ता आहे. जवळून या माणसाला बघितलाय, हा माणूस कधी कोणाच्या सुखादुःखात जाणार नाही. समोरचा कार्यकर्ता नष्ट कसा होईल, तो आपल्यापासून लांब जाता कामा नाही, तो मोठा होता कामा नाही. माझ्यापेक्षा चांगलं कुमार शेट्टे सांगतील तुम्हाला.
कोण जर त्याच्या पुढे जाईल, त्यांना वाटत असेल हा वेगाने वाढतोय, त्याला तिथे छाटलं पाहिजे, ह्याच्यासाठी गणित असतं त्यांचं सगळं. राजेश सावंत यांच्या भाषणातून बोलले, अहो तुम्ही अख्खी यादी वाचून दाखवली तरी यांना काय फरक पडत नाही, तरी या लोकांना काही घेणं देणं नाही. मी 5 वर्षाला जाऊन बघितलं, ह्याच्यासाठी मी माझ्या निवडणुकीची पर्वा केली नाही आणि निवडणुकीला माझाच गेम करून टाकला. मला वाटलं माझा मित्र आहे, हा बायकोचा नाही झाला तर माझा काय होणार होता. मी एवढा राजकारणामध्ये नीच माणूस बघितला नाही. बघा उद्या बीजेपीची जर सत्ता आली तर परत बीजेपी मध्ये सुद्धा जाईल, याची काय खात्री आहे कोणाची? राजेश सावंत साहेब तुम्ही बघून घ्या की तो तुमच्याकडे येऊ नये, बंदोबस्त करा काय, नाही तर तो नीच तिकडे पण येईल. त्यांना काय उद्धव ठाकरे वगैरे काही नाही. ज्या पवार साहेबांनी 12 मंत्र्याचा 12 खाती दिली तुला, एक क्षणाचा विचार केला नाही की मी आज पक्ष सोडून ज्यांनी मला 12 खात्यांचा मंत्री केला त्यांचा पक्ष सोडून मी जायचा कसा. मला एक कोणीतरी कुमार शेट्टे साहेबांबद्दल एक किस्सा सांगितला होता, तो तुम्हाला सांगणं प्रामाणिकपणा काय असतो ते तुम्हाला कळलं पाहिजे. कुमार शेट्टे साहेबांचा बायपास झाला होता आणि काहीतरी राजकीय वगैरे काहीतरी अडचण असावी तेव्हा, म्हणून काही लोक त्यांच्याकडे गेले होती की साहेब तुम्ही आमच्या पक्षात या, आमच्या पक्षात आम्ही तुम्हाला मान देऊ, आम्ही सन्मान देऊ, पद देऊ. बायपास झालेल्या माणसाला हे सगळे प्रस्ताव तेव्हा दिले गेले असं माझ्या कानावर मी ऐकलं. तेव्हा कुमार शेट्टे साहेबांचं एक वाक्य होतं ते माझ्या मनाला लागलं, मी आजपर्यंत विसरलो नाही. कारण का तेव्हा पवार साहेबांनी त्या बायपासला काहीतरी कुमार शेट्टे साहेबांना मदत केली होती. तेव्हा त्या माणसाला शेट्टे साहेबांनी सांगितलं, अरे हा हृदयच पवार साहेबांचा आहे, त्याच्यापेक्षा मोठं तुम्हाला काय देणार. प्रामाणिकपणा कसा असतो. तेव्हा आमदार हे जर नसते अशी लोक तर तिकडे आमदार म्हणून तो त्या 26व्या वयात गेलाही नसता. राजेश सावंत साहेबांसारखी माणसं नसती तर तिकडे आमदार म्हणून कधी झालाही नसता. पण त्या सगळ्यांना बाजूला ठेवलं आणि पुळका आला तर विनायक राऊत पाकिट मार.
मातोश्रीचा उंबरठा घास्या का? कारण का तो उद्धवच्या जवळ आहे. म्हाडाचं पद दिलं म्हणून विनायक राऊत. उद्या विनायक राऊत बिनकामाचा होईल तर नवीन कोणतरी शोधायचा. तेव्हा राणे कामाचे होते म्हणून राणेनं वापरलं गेलं. एका काळात कुमार शेट्टे होते म्हणून त्यांना वापरलं गेलं. एका काळात राजा सावंत होते त्यांना वापरलं गेलं. हे फक्त वापरू शकतात, तुमची सेवा नाही करू शकत. विनायक राऊतला पण सोडून देतील एक दिवस, त्यांचा कुठं सक्का लागतो. आणि विनायक राऊतांचा आधी इकडे आहे काय, ते तर मुंबईचे आहेत. म्हणून तुम्ही जी मला यादी दिली, आता काय लोकसभा लांब नाही, आचारसंहिता लागलेली आहे. पण मी नीलेश राणे आणि बाकीचे सगळे जे उमेदवार आणि बाकी सगळे सहकारी, माता भगिनी आणि सगळे जे काय माझ्या समोर मतदार बसलेत त्यांना मी शब्द देतो की सर्वात मोठा वाटा नीलेश राणेचा असेल, लक्षात ठेवा. पाण्याची योजना असेल, बाकीची पूर्ण यादी माझ्याकडे, सांडपाणी योजना, रस्त्यावर डांबर कमी, रोडवरची पिकअप शेड पाडली ते मी बोललेलो आहे. हे सगळे भ्रष्टाचाराचा पण एक मुद्दा आहे, पण तुम्ही साथ द्या. यांचं जे काय चाललंय मागच्या इतक्या वर्षापासून, पाणी योजना तुमच्यापर्यंत कशी पोहोचवायची आम्ही सगळे प्रयत्न करू, तुम्हाला वाऱ्यावर कधी सोडणार नाही हे शब्द देण्यासाठी आज मी या व्यासपीठावर आलो. पण एक संधी तुम्ही द्या. हे काही करतील मागच्या दरवाजाने येऊन. मी जसं तुम्हाला अगोदर पण सांगितलं, यांचे एवढे यंत्रणा एवढी पक्की आहे त्यांची, हे खोटं एवढं चांगलं बोलू शकतात, हे अफवा एवढ्या चांगल्या पसरू शकतात की तुम्हाला कळणार सुद्धा नाही की हे खोटं काय आणि खरं काय. 6 महिन्यानंतर कळेल की अरे जी अफवा होती ती खोटी होती. मी यांना जवळून बघितलंय या शिवसैनिकांना. आम्ही मस्करीत कधीतरी म्हणतो, अरे आपल्या घरी 11 दिवसाचा गणपती येतो, शिवसैनिकाच्या घरी 21 दिवसाचा येतो. साले 10 दिवस फक्त बोंबाबोंब करतात, गणपती येणार गणपती येणार. त्यांना फक्त एवढंच माहिती आहे की आवाज जर वाढवला, अरे का रे फक्त शब्दांनी विचारलं तर समोरचा ठसतो. आजपर्यंत ठसत आले लोक, ठसत आले. लोकांना असं वाटतं की शिवसैनिक म्हणजे फार मोठा कोणतरी गुंड आहे किंवा समाजसेवक आहे, यांच्या विरोधात जर मतदान टाकलं तर आपलं काय खरं नाही, आपल्याला हे घरी परत जाऊ देणार नाही, आपले धंदे उद्ध्वस्त करतील. आज आपण त्यांना उद्ध्वस्त करतोय, लक्षात ठेवा, आपल्यावर संधी आहे.
हे उगाचे नाही नीलेश राणेच्या मागे लागले सगळे. त्यांना माहिती आहे नीलेश राणे एकदा खासदार झाला यांची डांबर चोरी तर बंद होईल, यांचे सगळे धंदे सगळ्या भ्रष्टाचार उघडून ठेवेल, आपल्याला जगायचे वांदे करतील, लोक चपलेने मारतील, आपण घरी परत कसे जाऊ. हे का तुम्हाला वाचवण्यासाठी राजकारण नाही. नीलेश राणे जर निवडून आला लोकसभेला, भ्रष्टाचार सगळा उघडून ठेवेल, मग या लोकांना भीती यांची काय राहणारच नाही. आताच अर्धी झाली आहे. आता जिथे जिथे आम्ही जातोय तिथे नीलेश राणेला ऐकायला लोक उभी राहतात, काय बोलेल, शिवसैनिकांचे किती कपडे फाडे, कारण का त्यांना माहिती आहे की ही शेवटची संधी आहे. कुंवर भाऊ हे बरोबर बोललेले शेट्टे साहेब, हे आपलं नाक आहे, लक्षात ठेवा. वाटेल ती झुंज द्या, वाटेल तो संघर्ष करा, पण हे घमंडी, यांच्याकडे पैशाचा घमेंड, यांच्याकडे सत्तेचा घमेंड, जर तुम्ही आज नाही मोडला तर परत तुमच्यासाठी लढायला इथे कोण येणार नाही. आज व्यासपीठावरून ज्या पोटतिडकीने सगळे म्हणतील की एका पक्षाला वाढा, परत कोण उभा राहणार नाही तुम्हाला सांगायला. आणि जर परत उभा राहिला नाही तुम्हाला सांगायला, तुम्हाला आहे तसंच जीवन जगावं लागेल. शेड पडत राहतील, पाणी मिळणार नाही, डांबर असंच चोरी केलं जाईल. तरुणांना नोकऱ्या तर सोडून द्या, हे तुमच्या अंगावर गुंड सोडतील. आज नीलेश राणे या व्यासपीठावर बसलाय, उद्या जर हा कोण व्यासपीठावर बसणार नाही, व्यासपीठच राहणार नाही, तुम्ही कोणाला जाऊन विचारणार? आज अनेक वर्षानंतर एक नीलेश राणे, एक व्यासपीठ तयार झालं जे शिवसेनेच्या समोर उभं राहू शकतं. उद्या जर काय गडबड झाली, त्यांची परत ग्रामपंचायत निवडून आली, हे व्यासपीठ सोडून द्या, तुम्हाला कोण ऐकायला सुद्धा इकडे येणार नाही. सगळी गुंडगिरी मी बघून घेईन. मी तुम्हाला आज वचन, माझ्या माता भगिनींना वचन देतो, यांना कोणाला घरी सुद्धा जातात कामा नये अशी बंदोबस्त करून ठेवेन यांचा. पण तुम्ही एक संघ राहा, तुम्ही सगळ्यांनी एक संघ राहा, लक्षात ठेवा. हे आता काही करतील शेवटच्या क्षणाला, वाटेल त्या अफवा पसरवतील, वाटेलच्या अंगावर गेले असे म्हणून पसरवतील. हे लोकांमध्ये अंगावर जायची कोणाची क्षमता नाही. नीलेश राणे 24 तारखेपर्यंत इथेच बसलाय, खुर्ची टाकून बसील नाक्यावर, मला बघायचं साला कोण जातो माझ्या समोर. कारण का आम्हाला आमच्या बापाने शिकवलं नाही की एकदा दोस्ती केली, एकदा सहकारी झालो तर त्याच्याशी दगाफटका करायचं. आमच्या वडिलांनी आम्हाला कधी शिकवलं नाही.
यांच्या वडिलांनी यांना काय शिकवलं मला माहित नाही, पण मला त्याच्याशी घेणं देणं नाही. तुम्ही माझ्या माणसाशी वाकडे वागाल तर नीलेश राणे तुम्हाला आडवं केल्याशिवाय पुढे जाणार नाही. राजकारण केलं तेल लावत, मला राजकारणाशी काय घेणं देणं नाही. मी मागच्या वर्षी बोललो होतो, आजही सांगतोय, मी राजकारणासाठी नाही तर ज्या मातीने मला सगळं दिलं, 28 वयात खासदार केलं, त्या मातीचं मी काहीतरी देणं लागतो, त्या माता भगिनींचं, त्या माणसांचं मी काहीतरी देणं लागतो, म्हणून राजकारणात आलो. मला कोणाच्या अंगावर जायला आवडत नाही. ही सगळी आपलीच पोरं आहेत, जी आज गेली ती पण आपलीच पोरं होती. पण ह्याच उदय सामंतनी, ह्याच किरण सामंतनी यांना ड्रग्सच्या आहारी लावलं, यांना व्यसनांच्या आहारी लावलं. एकदा माणूस नशेत गेला की जा त्याला ठार मार, जा त्याच्या मागे लाग, जा ती कुठे राहते ती बघ. हे सगळी कामं नशेमध्ये राहून, नशेमध्ये टाकून आपल्या मुलांना करायला लावली. ती आज जी सडतायत 70 दिवसापासून ती पोरं, ती पण आपलीच पोरं आहेत, काय चूक नव्हती त्यांची. ह्यांनी भडकवलं त्यांना की राणे अंगावर आले तर परत हा अंगावर येतच जाईल, म्हणून तुम्ही अंगावर जायचं. आज बिचारे ते सडतायत, हायकोर्टामध्ये मध्ये बेल मिळाली नाही. हा एवढा मोठा लीडर 7 लोकांना सोडू शकत नाही, 7 लोकांना म्हणजे ते सोडवायचं नाही. निवडणुकीला तुम्ही माझ्याकडे आता यायचं नाही का? कारण का मी दाखवलं पाहिजे की मी व्हाईट कॉलर माणूस आहे. निवडणुकीच्या नंतर बघून घेऊ, मग तुम्ही माझ्या बरोबर चालाल, माझ्या व्यासपीठावर चालाल, पण निवडणुकीमध्ये नाही. बघा आपल्या सरकारी जेलमध्ये पाठवताय का? कारण का आता गरज संपली, आता गरज संपली. अहो मी जवळचा माणूस त्यांचा, मी बघितलंय त्यांना जवळ. ही काय विकास कामं करणार ते काही करू शकत नाही. ते आता पूर्ण त्यांचं सैन्य लागलंय की आता उदय सामंत मंत्री कसा होईल जर सत्ता आली तर. याच्यासाठी सगळी गणितं चालू आहे. मागच्या 15 वर्षामध्ये मी सुरुवातीलाच बोललो, मी ज्या गावात जातो, ज्या जयगड मधून जी भानगड सुरू झाली त्या जयगडमध्ये बाजूला समुद्र किनारा आहे, पण पाणी नाही. स्वाभिमान पक्षामध्ये ती लोक येणार म्हणून पाणी थांबवलं अधिकाऱ्याला सांगून. मग नीलेश राणेंनी विषय हातात घेतला, अधिकाऱ्याला ज्या भाषेत कळतं त्या भाषेत सांगितलं, 2 दिवसात पाणी सुरू झालं. त्याचा राग त्याचा राग आला सामंत कुटुंबाला की आमच्यापासून वरचा ढाक होत चाललाय, ह्याला आताच नाही थांबवला तर उद्या आपल्याशी काही आपल्याला इकडे रत्नागिरी करू देणार नाही, भ्रष्टाचार करू देणार नाही. त्याला माहिती हा खानदानी माणूस आहे, हा कधी विकला जाणार नाही, यांच्या समोर कधी गुडघे टेकणार नाही, त्याला माहिती आहे. हे सगळे पाकिटमार एक झाले विनायक राऊत पासून सगळे. यांचं घरच फक्त ठेकेदारीवर चालतं, दुसरं काम काय लोकांना? याचा तंबाखू छाप भाऊ हा जातो PWD मध्ये, इकडे तिकडे अधिकाऱ्यांना पार्टनर घेतो आणि वाटेल तो कारभार करतो. एकच रस्ता पाच पाच वेळेला, आणि तो पण रस्ता तोच होणार जो ह्यांना मान्य असेल. हा तुम्हाला विषय तुमच्या तालुक्यामध्ये काय चाललंय तो कळला पाहिजे. हा नुसता एका ग्रामपंचायतीचा विषय नाही, हा एका माणसाच्या विरोधात हा विषय आहे. ही फक्त एक निवडणूक कुवारबावची एवढी महत्वाची आहे, ह्याच्यावर पुढे लोकसभा आहे. जर आज जर दगाफटका झाला या निवडणुकीमध्ये, लक्षात ठेवा, लोकसभेमध्ये ते सांगतील काय झालं तो निलेश आणि बाकी सगळे बोंबलत होते, काय झालं कुवारबाव आम्ही काबीज केलं. आज पण तिकडे जी लोक आहेत, काही लोक अनागार तिकडे राहिलेली आहेत, नाही तर हे लोक उद्ध्वस्त करून टाकतील म्हणून काही लोक मनापासून नाही असेच तिकडे राहिलेले आहेत की आपल्याला उद्ध्वस्त व्हायचं नाही. वाटेल त्याची मदत घ्या, वाटेल ती मदत नीलेश राणे तुम्हाला करायला तयार आहे. ते साम दाम दंडभेद वापरतील, आपण साम दाम दंडभेद वापरूया, पण ही निवडणूक जिंकायची म्हणजे जिंकायची, एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. मी 24 तारीख पर्यंत पुढे जात नाही. आज लक्षात ठेवा, चिन्ह वेगवेगळी मिळालेली आहेत, मलाही लोकसभेसाठी वेगळं चिन्ह मिळालेलं आहे. हे लोक काही करतील गडबड, काहीतरी तुमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करायला, माता भगिनीच्या डोक्यामध्ये संभ्रम निर्माण करायला, ह्याचं चिन्ह ते बदललं, त्याचं चिन्ह हे झालं, धनुष्यबाण युतीचं चिन्ह आहे, काही बोलतील हे. आता मी शेट्टे साहेब माझ्या 2014च्या निवडणुकीला उभं होतो, 2009लाही उभं होतो. अहो दादा शिवसेनेतच आहे, तुम्ही धनुष्यबाणावरच मारा. आता ग्रामीण भागामधल्या माता भगिनींना कधी कधी डाऊट होतो, अरे दादा म्हणजे धनुष्यबाण तेव्हा. आणि अनेक लोक अनेक त्या प्रचारामध्ये होती यांचीच, अहो दादा म्हणजे धनुष्यबाण, हे काही करतील, हे लढू शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, हे फक्त बोंबलू शकतात. त्या भगवा झेंडा आयता मिळालाय, आणि त्यांना वाटतंय छत्रपती आमचेच आहे, छत्रपती तुमचे कधीच होऊ शकत नाही. छत्रपतींचा 5% घेतलं असतं ना, आज महाराष्ट्र कुठल्या कुठे गेला असता मागच्या 5 वर्षामध्ये. आणि म्हणून तुम्ही यांच्यामध्ये कुठे, यांच्या कुठल्या भावनांमध्ये, यांच्या कुठल्या भाषणांमध्ये काय अडकून बसू नका. हे येतील आता पुढच्या 4 दिवसामध्ये. आता नीलेश राणेची सभा आहे, आता मागून हे पाठलागच करत असतात, जिथे नीलेश राणेची सभा आहे तिथे आपण पण सभा घ्यायची. अरे पण नीलेश राणेला ऐकायला लोक उभे राहतात, तुमच्याकडे बसलेले लोक पण टाळी वाजवत नाही. आता घेऊन येणार कोण? त्या विनायक राऊतला, विन्याला, हा मीटर चोर झाला, हा लुंगी लावून तिकडे वापरला मीटर चोरायचा, याला तुम्ही खासदार केला. त्या सभागृहात जाऊन काय आबरू काढतो माहिती आहे ना आपली सगळ्यांची. आधी कोण वडापाव नाही खाताय, हे कोकणाचे प्रश्न आहे. वडापाव कोकणाचे प्रश्न आहे. वडापाव म्हणजे काय, आपलं काय आंबा आहे? म्हणजे विषय बघा काय चाललंय जगामध्ये आणि हे काय चाललंय. त्या खासदाराचा मी नंतर हिसाब किताब बघून घेईन, आज तो विषय नाही. मला विजय रॅलीला तुमच्या यायचंय. आपण विजय रॅली एवढी मोठी करू की त्या लोकसभेची बांधणी इथे कुवारबावपासून झाली पाहिजे आणि त्याच्या तयारीसाठी तुम्ही सगळे सज्ज राहा. जसा विरोधक असतो तसा आपल्याला विचार करणं भाग असतो, लक्षात ठेवा. विरोधकाला कधी कधी कमी समजू नका. ते कुठल्याही बाजूने येऊ शकतात, ते प्रस्तावित आहेत, कुठल्याही आजूबाजूने येऊ शकतात ते लोक, वाटेल त्या गोष्टी घडू शकतात, कारण सत्ता त्यांच्याकडे आहे. मी म्हणून मागच्या एका सभेला पण सांगितलं होतं, यांना आता नीलेश राणेला अटक करायची आहे, कुठेतरी एका मॅटरमध्ये मला अडकवायचा आणि मला जेलमध्ये टाकायचा, अशी प्लॅनिंग चालू आहे. बाळासाहेब पण तेच ट्राय करत होते. बाळासाहेबांनी अनेक प्रयत्न केले राणे साहेबांना आतमध्ये टाकायचं, काय झालं? आज बाळासाहेब कुठे आहेत आणि राणे साहेब कुठे आहेत? म्हणून लक्षात ठेवा, किती जरी म्हणतो ना विरोधक किती जरी मोठा असला आणि आपल्यात जर हिंमत असली तर आपला पराभव हा कधीच होत नसतो. पण ते मनामध्ये तुमचं ठरवलं तुम्ही पाहिजे की आपल्याला जर जिंकायचं असेल तर हे जे 4 दिवस आहेत डोळ्यात तेल टाकून प्रचार करा आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणा. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा पाठिंबा या गाव विकास आघाडीला आहे. ती सगळी चिन्ह माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी तुम्हाला सांगितलेली आहे. सरपंच पण आपला, प्रभाग आपले, 15चे 15 उमेदवार आपले निवडून आले पाहिजे. यासाठी तुम्ही सगळे सज्ज राहा, कारण का ही लढाई एवढीच महत्वाची आहे जेवढी आपली शेवटची लढाई असते. या लोकांना एवढं कळलेलं, आता नीलेश राणे येऊन गेले, बाकी सगळे येऊन गेले, म्हणजे ही निवडणूक आता रंगली. आता रंगलेली निवडणूक हे अर्धवट सोडणार नाही, तुम्ही अर्धवट सोडू नका. एवढं तुमच्याकडून वचन घ्यायला मी इकडे आलो. तुम्ही सगळे मोठ्या संख्येने इकडे जमलात. इथून पुढे कोणी जर दादागिरी करत असेल, नीलेश राणे त्याचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमचं घर, तुमचा प्रचार कधी अर्धवट सोडू नका, बाकी सगळं माझ्यावर सोडा. यांना घरी पाठवल्याशिवाय आत्ताच नाही, लोकसभेला पण आणि विधानसभेला पण आपलाच उमेदवार इकडे निवडून आला पाहिजे. यासाठी मी तयारी सुरू केली आहे. तुम्ही मन बनवा आणि असाच प्रचार करा की आपले सगळे गाव विकास आघाडीचे पॅनल पॅनल टू पॅनल निवडून आलं पाहिजे. एवढा मनामध्ये विचार करून, जमिनीवर उतरून प्रचार करून, गनिमी कावे करून, साम दाम दंडभेद सगळं वापरून ह्यांचा सत्यानाश कसा होईल याच्यावर लक्ष ठेवा. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.